manoj jarange patil यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी हालचाल सुरू झाली आहे. पण या हालचालीत अडकलेले दिसत आहेत ते मनसे अध्यक्ष raj thackeray. पण आता यात raj thackeray कसे काय अडकले, कोणत्या गोष्टींमुळे राज ठाकरेंचं नाव या विषयात आलं आणि सत्तेत नसून सुद्धा raj thackeray यात कसे अडकले, यामागचे राजकीय समीकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. manoj jarange patil हे गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर ठामपणे उभे आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी उपोषण, मोर्चे, धरणे आंदोलन करून सरकारवर दबाव टाकलाय. आता हे आंदोलन केवळ मराठा समाजापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, तर त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर उमटतायत. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या भावना पेटवल्या आणि त्याच वेळी सरकारला सतत कोंडीत पकडलंय. पण या सगळ्यांमध्ये raj thackeray यांचं नाव कसं आलं? तर मनसे हा पक्ष नेहमीच वेगवेगळ्या भूमिका मांडतो, स्पष्ट विचारसरणी आणि आक्रमक भाषणासाठी ओळखला जातो. मराठा समाजात मनसेचा फारसा प्रभाव नाहीये, पण आंदोलनाची तीव्रता वाढली तशी काही नेत्यांनी मुद्दामून राज ठाकरेंना या वादात ओढण्याचा प्रयत्न केला असं बोललं जात आहे. कारण raj thackeray यांनी आधी अनेकदा आरक्षणासंदर्भात थेट मत मांडलं होतं. ते खुल्या शब्दात म्हणाले होते की जातीच्या आधारावर आरक्षण योग्य नाहीये, सर्वांना समान संधी हवी आहे. यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काही राजकीय पक्षांनी ठरवून राज ठाकरेंची भूमिका समोर आणली अशी चर्चा आहे. आता यात मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांच्या मागण्यांबाबत सरकार गोंधळलेलं असताना वेगवेगळ्या नेत्यांनी समाजात गोंधळ निर्माण व्हावा म्हणून राज ठाकरेंचं नाव पुढे करून वातावरण तापवलं अशी चर्चा आहे. कारण raj thackeray प्रत्यक्ष या आंदोलनात नाहीत, ते स्वतः यात एवढं काही बोललेले सुद्धा नाहीयेत, पण सोशल मीडियावर कार्यकर्त्यांमध्ये आणि विरोधी पक्षांच्या विधानांतून त्यांना जोडण्याचं काम सुरू झालंय. पण हे का? कारण raj thackeray यांची प्रतिमा कायमच टोकाची राहिली आहे. raj thackeray काही बोलले तर त्याचे राज्यभरात परिणाम होतात. त्यात त्यांच्या बोलण्याची स्टाईल लोकांमध्ये चर्चेचा विषय ठरते. त्यामुळे राजकारणात जेव्हा कुणाला वातावरण वळवायचं असतं तेव्हा raj thackeray नाव वापरलं जातं. आजही जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबतीत तसंच झालंय. राज ठाकरेंना अडकवण्यामागे काही राजकीय हेतू आहेत. पहिला मुद्दा म्हणजे आगामी निवडणुका. मराठा समाज मोठा मतदारसंघ आहे. जर या समाजात मनसे विरोधात नाराजी निर्माण झाली तर त्याचा फायदा इतर पक्षांना होतो. दुसरं म्हणजे भाजपा आणि शिंदे गट सरकारवर आलेला दबाव कमी करण्यासाठी चर्चेचा दुसऱ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न करतात. आणि तिसरं म्हणजे राज ठाकरेंच्या नावानं नेहमीच हेडलाईन्स मिळतात. यामुळे राजकीय नेते, विरोधी पक्ष आणि मीडिया हे नाव सहज पुढे करतं. पण आता जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे राज ठाकरेंवर नेमका कोणता आघात होतो? तर समाजामध्ये असा प्रचार केला जातोय की राज ठाकरेंना मराठा समाजाच्या प्रश्नांशी घेणं देणं नाहीये, ते नेहमी विरोधातच बोलतात. यामुळे मराठा समाजात मनसे विषयी अविश्वास वातावरण निर्माण झालंय. दुसरीकडे raj thackeray जर या विषयात मौन बाळगतात तर त्यांच्यावर टीका होते की महाराष्ट्रातील इतक्या मोठ्या आंदोलनावर ते काहीच बोलले नाहीयेत आणि जर बोलले तर त्याचा विपरीत अर्थ लावून समाजात आक्रोश निर्माण केला जातोय. म्हणजेच काहीही केलं तरी राज ठाकरेंना राजकीय सापळ्यात अडकवण्याचा प्रयत्न सुरू झालाय.
याचं अजून एक मोठं कारण म्हणजे सत्ताधाऱ्यांशी राज ठाकरेंची असलेली वाढती जवळीक. मागच्या काही महिन्यात त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी जवळीक साधली होती. त्यामुळे विरोधकांना राज ठाकरेंना टार्गेट करणं सोपं जात होतं. जरांगे आंदोलनावरून सरकारला थेट विरोध करणं धोकादायक ठरतं, कारण मराठा समाज पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरलाय. तर यातली सोपी युक्ती म्हणजे राज ठाकरेंचं नाव घेतलं तर चर्चेचा फोकस बदलतो आणि सरकारची कोंडी थोडीशी कमी होते. पण इथे एक गोष्ट स्पष्ट दिसते की raj thackeray हे प्रत्यक्ष एका आंदोलनात गुंतलेले नाहीयेत, पण महाराष्ट्राचं राजकारण इतकं गुंतागुंतीचं आहे की लोकप्रिय आणि आक्रमक प्रतिमेचा नेता असल्यामुळे त्यांना सहजच या वादात ओढलं जात आहे. पण आता प्रश्न असा आहे की या आंदोलनाचं पुढे काय होणार? तर जरांगे पाटलांचं आंदोलन ही अजून काही दिवस संपणार नाहीये असं दिसतंय. सरकारला ठोस तोडगा काढावा लागणार आहे. पण या सगळ्या प्रक्रियेत राज ठाकरेंवर विनाकारण हल्ले होणार हे नक्की आहे. त्यांच्या मौनाचा, त्यांच्या भूमिकेचा, त्यांच्या भाषणाचा विपर्यास केला जाऊ शकतो. म्हणजेच manoj jarange patil यांनी उभारलेलं आंदोलन हे मराठा समाजासाठी आरक्षणाचा लढा आहे, पण त्यातून निर्माण झालेल्या राजकीय वादळाचं राज ठाकरेंच्या नावाचा वेगळाच मुद्दा पुढे केला जातोय. आणि हेच दाखवून देत महाराष्ट्रात आंदोलन केवळ समाजाच्या प्रश्नांसाठी नसतात, तर त्यातून राजकीय हिशोब आणि वैयक्तिक टार्गेटिंग सुद्धा केलं जातं. थोडक्यात सांगायचं तर जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे सरकारपेक्षा जास्त ज्यांना गालबोट लावलं जात आहे ते म्हणजे raj thackeray. कारण ते बोलले तरी अडचणीत येत आहेत, न बोलले तरी अडचणीत येत आहे असं कुठेतरी दिसतंय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? खरंच raj thackeray यांना मराठा आंदोलनावरून टार्गेट केलं जात आहे का? कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.